पारंपरिक वेशभूषा, पायांना आपसूक ठेका धरायला लावणारे लोकसंगीत आणि कोळी पद्धतीने बनवलेल्या जेवणाची साथ यामुळे चेंदणी कोळीवाडा सांस्कृतिक कला मंच आयोजित कोळी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. त्यात ख्यातनाम लोकगीते गायक नंदेश उमप यांनी केवळ उपस्थित न राहता आपली गायकी पेश केल्याने कार्यक्रमाची रंगत आणखीन वाढली. चेंदणी कोळीवाड्यातील विठ्ठल मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा चेंदणी बंदरावरती दाखल झाल्यावरती आनंद भारती समाजाचे माजी अध्यक्ष सुभाष मोरेकर, सुभाष देवराम कोळी, कमल सुभाष कोळी, दिनकर यशवंत कोळी, प्रमिला यशवंत कोळी या दाम्पत्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कोळी महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर स्थानिक गायक आणि लहान मोठ्या कलाकारांनी आपल्या नृत्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कोळी महोत्सवाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये वयाच्या 70नंतर सूक्ष्मजीवनशास्त्र विषयात डॉक्टरेट मिळवलेले डॉक्टर दिलीप नाखवा, नोटरी पदावरती नियुक्त झालेले ॲडव्होकेट अनुराधा टिल्लू, LLMची पदवीधर कृपाली कोळी, राष्ट्रीय मत्स्य व्यवसाय विकास मंडळाच्या अध्यक्षा विभिता कोळी, निवेदक नवी मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे, मलेशियातील ट्रायथलॉन स्पर्धेत आर्यन मॅन ठरलेले मिनेश आणि गुंजन कोळी दाम्पत्य, वीरेंद्र पाटील, राष्ट्रीय खो खोपटू शिवम तांडेल, हर्षित कोळी यांचा समावेश होता. कोळी महोत्सवाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या कोळी पदार्थाच्या पाककला स्पर्धेमध्ये यतीन कोळी, सोनाली कोळी आणि नीता कोळी इत्यादी अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला आहे.
सर्वप्रथम मी त्या आल्याचं खूप स्वागत करतो. हे चंद्रपूर सांस्कृतिक कला मंच 19वं वर्ष आहे. मी बघताच आहे कसा म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे, मी काय सांगायची गरजच नाही. 19वं वर्ष आहे. सर 2002 साली माझे वडील स्वर्गीय सुभाष बालकृष्ण कोळी यांनी हा गावकीचा उत्सव सुरू केला. आम्ही आणि माझी मिसेस आणि सर्व कलाकार हे मात्र निमित्त मात्र आहोत. हे सर्व कलाकार गावकरी येतात आहे म्हणून हा कार्यक्रम होत आहे. आणि ते कलाकारच नाही आले तर मी काहीच करू शकत नाही. पण ही जी आहे ना, ही माझी पॉवर आहे. म्हणजे ह्या लोकांमुळेच हा कार्यक्रम होत आहे. आता मी बघायला एक लहान मोठे सगळे कलाकार आहेत, ते भागच घेतात याच्यात. कोणी स्टॉल मांडले, कोणी गातात आहे, अन्य आंतरराष्ट्रीय कलाकार आहेत, अभि नाखवा आहे, नागेश कोळी आहेत, सचिन नाखवा आहेत, असे बरेचसे कलाकार आंतरराष्ट्रीय दर्जाचे ते आपले आपले लोकल कलाकार आहेत. सगळ्यांना एक व्यासपीठ मिळावं आणि आपला समाज एकत्र यावा कुठेतरी आणि कोळी समाजाची संस्कृती परंपरा टिकून राहावी म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. हा सर्व कलाकारांच्या माध्यमातून आपण साधत असतो. पत्रकार आहेत, विशाल विद्यार्थी पत्रकार आणि न्यूज चॅनल आहेत, ते प्रसिद्धी देत असतात, जेणेकरून तो आज कोळी समाजाचं मी असं बोलत नाही का तो हे ऱ्हास होत चालला आहे, परंतु टिकवण्यासाठी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. 19वा वर्ष आहे, पुढच्या वर्षी आमचं 20वं वर्ष आहे. माझा असा मानस आहे पुढच्या वर्षी 20व्या वर्षी 2 दिवस घेण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण प्रतिसाद एवढा आहे का ना असतं टाईम कमी पडतो. आम्ही सर्वसामान्य लोक असल्यामुळे आम्ही वेळेत संपवायला लागतो. आमच्या मागे राजकीय पाठबळ नाही आहे, परंतु 2 दिवस घेतल्याने जास्तीत जास्त लोकांना कला सादर करता येईल आणि थोडंसं कोणाचं राहणार नाही काय. पण मागच्या वर्षी पण बघा तुम्ही, पाऊस आला बराच, पण पावसात कोळी महोत्सव करणारा हा पहिला आमचा कोळीवाडा आहे आणि गाडीचा चार चालक मुख्यमंत्र्यांनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि आमचा कार्यक्रम म्हणजे एक शाबासकी दिली त्यांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची, असं मी सर्वांच्या वतीनं सांगतो.
लक्ष द्या.